नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यातील इंदापुरात एक धक्कादायक घटना घडली असून परवाना असलेले पिस्तूल हलगर्जीपणे हाताताना सुटलेल्या गोळीनं एक जण गंभीर जखमी झालाय. काल शनिवारी चोवीस मे रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास इंदापूर तालुक्यातील सराटी येथील जगदाळे फार्म हाऊसवर सुधीर महाडिक देशमुख यांचा वाढदिवस साजरा करण्याच्या निमित्तानं हे सर्वजण मित्र एकत्र जमले होते. यावेळी राजकुमार दिलीपराव पाटील यांच्याकडील परवानाधारक पिस्टल सुधीर महाडिक देशमुख हाताळत होते आणि याचवेळी या पिस्टलमधून गोळी सुटली आणि ती थेट सुधीर महाडिक यांच्या छातीच्या उजव्या बाजूला लागली. यामध्ये ते गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर सध्या पुण्यात खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमी सुधीर महाडिक हे मूळचे म्हाडा तालुक्यातील टेंभुर्णीचे रहिवासी आहेत. पोलिसांनी घटनास्थळावरून बंदुकीची रिकामी पितळी पुंगळी, एक हुक्का कप पाईप, एक पत्त्याचा सेट आणि फरशीवरती पडलेले रक्ताचे नमुने ताब्यात घेतले आहेत. या प्रकरणी इंदापूर पोलिसांनी प्रदीप नानासाहेब जगदाळे राहणार सराटी तालुका इंदापूर, सुधीर रावसाहेब महाडिक देशमुख राहणार टेंभुर्णी तालुका म्हाडा, विजय शिवाजी पवार राहणार बेंबळे तालुका म्हाडा, विजय शिवाजी पवार राहणार बेंबळे तालुका म्हाडा आणि राजकुमार दिलीपराव पाटील राहणार अकोले टेंभुर्णी तालुका म्हाडा यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी इंदापूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकचा तपास करत आहेत.
टेक्निकल आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य D Y Patil University, the innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.